नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत स्वागत आहे. दिवाळीचा पहिला दिवस आहे धनत्रयोदशीचा. दिवाळीचा याला धनतेरस किंवा धन्वंतरी जयंती असंही म्हणतात. या दिवशी भगवान धन्वंतरी, माता लक्ष्मी आणि कुबेर यांचं पूजन केलं जातं. या दिवशी सोने, चांदी, नवीन भांडी किंवा कोणतीही नवीन वस्तू खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं. यामुळे घरात धनधान्याची वृद्धी होते अशीही मान्यता आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी पूजा मुहूर्त हा सायंकाळी सात वाजून सोळा मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून वीस मिनिटांपर्यंतचा असणार आहे. एकंदरीतच एक तास चार मिनिटांचा कालावधी धनत्रयोदशीच्या दिवशी पूजा करण्यासाठी मिळणार आहे. या शुभ मुहूर्तावर लक्ष्मी आणि धन्वंतरीची पूजा करून यमदीपदान करावं, ज्यामुळे अकालू मृत्यूच अकाली मृत्यूचं भय टळतं असं सांगितलं जातं. आता दिवाळी म्हणजे केवळ दिव्यांचा सण नाही, तो आहे संस्कृतीचा, परंपरेचा आणि नात्यांचा उत्सव. अंधारावर प्रकाशाच्या विजयाचं प्रतीक असलेली ही दिवाळी दोन हजार पंचवीसमध्ये कशी साजरी होणार आहे, कोणत्या दिवशी कोणती पूजा करावी यांची सर्व शुभ मुहूर्त तिथी आज आपण जाणून घेणार आहोत. आता दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजे नरक चतुर्दशी. याला छोटी दिवाळी किंवा रूप चतुर्दशी असंही म्हणतात. या दिवशी भगवान श्रीकृष्णांनी नरकासुराचा वध करून लोकांना त्याच्या अत्याचारापासून मुक्त केलं होतं. त्यामुळे या दिवशी सकाळी लवकर उठून अभ्यंग स्नान करण्याची परंपरा आहे. यामुळे सौंदर्य आणि आरोग्य लाभतं असं मानलं जातं. आता चतुर्दशी तिथी ही एकोणावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजून एकावन्न मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे वीस ऑक्टोबर रोजी दुपारी तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी चतुर्दशी तिथी समाप्त होईल. म्हणून वीस ऑक्टोबरला पहाटे पाच वाजून सोळा मिनिटांपासून अभ्यंग स्नानाचा मुहूर्त असणार आहे. तो सकाळी सहा वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंतचा, म्हणजे एकंदरीतच एक तास अकरा मिनिटे असा कालावधी आपल्याला अभ्यंग स्नानासाठी मिळणार आहे. या दिवशी यमदेवाला चौदा दिवे लावून दक्षिणेकडे तोंड करून प्रार्थना केल्यास नरक यातनांपासून मुक्ती मिळते अशी आख्यायिका आहे. त्यानंतर दिवाळीचा तिसरा दिवस आहे. सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजन. कार्तिक महिन्यातील अमावस्येला संध्याकाळी प्रदोष काळात माता लक्ष्मीची विशेष पूजा केली जाते. या दिवशी देवी लक्ष्मी, श्री गणेश आणि कुबेर यांच्या पूजनाने घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. त्याचबरोबर या दिवशी सरस्वती पूजन केल्यानेही अनेक लाभ मिळतात असं सांगितलं जातं. या दिवशी व्यापार उद्योगात नवीन चोपड्यांचं पूजन करून नव्या आर्थिक वर्षाची सुरुवातसुद्धा केली जाते. आता या दिवशीचा शुभ मुहूर्त आणि पूजाविधी काय असेल तर अमावस्या तिथी ही वीस ऑक्टोबर रोजी मध्यरात्री बारा वाजून अकरा मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजून त्रेचाळीस मिनिटांनी अमावस्या तिथी समाप्त होईल. तर लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त हा प्रदोष काळात असेल. सायंकाळी सहा वाजून एकोणसाठ मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत हा कालावधी एक तास तेहतीस मिनिटांचा असणार आहे. एकवीस ऑक्टोबरच्या रात्री लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त असणार आहे. या मुहूर्तावर लक्ष्मी गणेश पूजन केल्यानं देवी लक्ष्मीची अखंड कृपा मिळते अशी श्रद्धा आहे. आता दिवाळीचा चौथा दिवस म्हणजे दिवाळी पाडवा किंवा बलिप्रतिपदा. हा दिवस पती पत्नीच्या अतूट नात्याचा उत्सव आहे. या दिवशी या दिवशी पती पत्नीला पत पत्नी पतीला ओवाळते आणि पती तिला भेटवस्तू देतो. या दिवशी भगवान विष्णूंनी बळीराजाला पाताळात पाठवून त्याचे राज्य परत केले होते, म्हणून याला बलिप्रतिपदा असं म्हणतात. त्याचबरोबर या दिवशी गोवर्धन पूजा देखील साजरी केली जाते. भगवान श्रीकृष्णाने इंद्रदेवाचं गर्वहरण करून गोवर्धन पर्वत उचलून गोकुळातील लोकांचं रक्षण केलं होतं. त्या घटनेचे स्मरण म्हणून गोवर्धन पूजन केलं जातं. आता एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजून चोपन्न मिनिटांनी प्रतिपदा तिथी सुरू होणार आहे आणि बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजून सोळा मिनिटांनी प्रतिपदा तिथी संपेल. पाडव्याचा हा दिवस बावीस ऑक्टोबर रोजी असणार आहे. पाडव्याच्या दिवशी पती पत्नीने एकमेकांना ओवाळण्याचा आणि भेटवस्तू देण्याचा कार्यक्रम हा कोणत्याही शुभ वेळेत करू शकता असं सांगितलं जात आहे. त्याचबरोबर गोवर्धन पूजेसाठी सा संध्याकाळचा मुहूर्त शुभ मानला जातोय. आता दिवाळीच्या पाच दिवसांच्या उत्सवाची सांगता होते ती भाऊबीजेने. या पवित्र सणाने. हा सण बहीण आणि भावाच्या अतूट प्रेमाची आणि विश्वासाचे प्रतीक आहे. या दिवशी बहीण भावाला ओवाळून त्याच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि सुखी आयुष्यासाठी प्रार्थना करते. या बदल्यात भाऊ बहिणीला भेटवस्तू देऊन तिच्याप्रती आपलं प्रेम आणि संरक्षणाचं वचन देतो. पौराणिक कथेनुसार यमराजाने आपली बहीण आपली बहीण यमुनेच्या घरी जाऊन तिचा आदर सत्कार स्वीकारला. तिला तिला वर दिला, जो भाऊ जो भाऊ या दिवशी बहिणीच्या घरी जाऊन तिळाचे स्नान करील आणि तिच्या हाताचं भोजन घेईल त्याला अकाली मृत्यूचं भय राहणार नाही. आता भाऊबीज बीजेचा दिवस हा गुरुवारी तेवीस ऑक्टोबर रोजी आहे. या दिवशी द्वितीया तिथी असते. ही द्वितीया तिथी बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या रात्री आठ वाजून सोळा मिनिटांनी सुरू होईल आणि तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजून शेहेचाळीस मिनिटांनी ही तिथी संपेल. भाऊबीजेचा टिळक मुहूर्त हा तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी असणार आहे. या दिवशी गुरुवार आहे आणि दुपारी एक वाजून तेरा मिनिटांपासून ते दुपारी तीन वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत हा शुभ मुहूर्त असणार आहे. शिवाय आपल्या शहर शहरातील वेळेनुसार यात बदल असू शकतात, त्यासाठी तुम्ही तज्ज्ञांचा सल्ला नक्कीच घेऊ शकता. तुम्हाला व तुमच्या कुटुंबाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.